नमस्कार मित्रांनो, मी vidya kanade. माझ्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
नको त्याला मारतो माया.
आणि मी तुम्हाला मी तुम्हाला पहिल्या ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे काहीतरी वेगळं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आणि त्याच्यामुळे माझा पूर्ण व्हिडिओ पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका आणि आवडल्यास शेअरसुद्धा करा.
टेम्पो येणार आहे, तेवढा माल घ्या.
याचा काढी तुला काय
जुने वाडे ग,
हे काय जाई मला
काही गरज नाही मला.
तुम्ही घरांच्या जुन्या फोटो काढता.
इथं महादेश्वर राहायचं ना.
हम्म इथं होतं ना दवाखाना आहे ना
आणि इथं ते लखनचं घर होतं इथं.
कोणचं लखन?
पुढं?
ते येडा लखन त्यांचं.
हा ना, हे कायच मंदिर आहे गाड्या?
कुठं मंदिर आहे?
ते काय कळस का काय दिसतंय ते?
पलीकडून बघ ना, कळस दिसतोय.
देवीचा कळस दिसतो.
देवीचा आहे बुऱ्हाणनगरचा.
त्यो काय ते
पण कुठं आहे ते?
ते बुऱ्हाणनगरची देवी कुठे आहे, हे कुठे आहे?
तिकडं राहिली ती, हे अलीकडच आहे.
आतमध्ये बुजलेले का?
असं जुनं कोणतं तरी मंदिर.
अहो हे बंगला, हे वाडा आहे, हे दोन मजली.
हा का?
याला ब- या लाकडाच्या शिड्या चढायला पडलाय तेव्हा आता सगळं दिसतंय.
कोणता ह्यो आहे? अगं जुने इतकं भारी भारी. मी आता ते आमच्या तिथं बी वाडे आहेत ना काय काय
हा होय माया.
तुम्ही बघितलं नाही जुनं हे?
असे ते खाली तळ घर सकट आहेत. हा नाही, हे नाही बाई, आता इकडे यायचा काय विषय आहे ग?
आता ह्यो जा तुम्ही इथपर्यंत जा. याला आहे ना दुसरा मजला सुद्धा आहे.
हम्म
आहे का?
इकडे हा शिड्या
शिड्या आहेत ना याला? तू खाय बघ, पायऱ्या आहेत.
आल्यावर जाऊ का आल्यावर?
इथं तर
थांब दोन मिनिटं बघू दे मला आता.
बघून गेली वाट.
मी बघितलेलं आहे. हा ह्यो खालचा मजला बर का, आणि हा वरचा मज हा ह्यो वरचा मजला तर तिकडून आहे ना, तिकडून आहे ना, तिकडून शिड्या होत्या.
हे बघ, हे जुनं बघ ना कसं होतं.
हा इकडून दिसतात त्या शिड्या.
हा असं नाही, असं नाही, असं नाही, असं याच्यानं अंदाज दिसतोय ना.
मी बघितलेलं आहे, त्या शिड्या पण होत्या जायच्या, त्या तुटल्या काय
गेलं.
अगं तुटला असन ते तर बघ ना, पण जुनं डबल होतं ना आता.
ते.
हा,
आहे ना, दिसत ना, याच्यावरूनच अंदाज दिसतोय ना.
आणि तो पण लाकडांमध्ये डबल आहे बघा.
पहिलं सागवान होतं बाई एकदम प्युअर.
हम्म.
बघा ते लाकडांनीच बरोबर स्लॅब टाकलेलं आहे.
हम्म, आहे.
मग माळवा तयार केलेलं.
हा हे बघा.
हा,
हम्म.
हे खालचं आहे आणि हे वरलं.
हे बघ ना, माळवा देते
ते वर
आणि तिकडून आहे, तिकडून शिड्या होत्या त्याच्यावर जायला, मी बघितलंय.
खाली पूर्ण. हम्म, असं ना असं
लाकडं कसे आहेत बघा ना.
बघ ना कसे डेंजर आहेत, पण भारी आहे.
लय गर्दी होती इथं अगोदर.
आता नसन राहत कोणी इथं ना ग.
तर ते तिकडं ते असं ते पिक्चर मध्ये कसं असं तसं वाडा तसं ते होतं. चल
पुढून
हा,
हा ना.
पलीकडून ना
पायऱ्या
बाहेर असं असं दगडा दगडांच्या बांधल्या होत्या.
त्या याला बघ, जेजुरीला याला कशा पायऱ्या तशा अशा दगडाच्या
ह्या काय होतं?
अहो यांचं घर होतं इथं, गिरण होती ना.
पायऱ्या.
हा अर्जुन तात्या ते पलीकडलं हे ते नाही का अशोक टेलर
पलीकडलं
हो.
त्यांचं होतं हे, रामतात्याचं आणि त्यांचं. हं, हे त्यांचं होतं.
हा इथं गिरण होती, मी येत होते दवाखान्यात इथं, लहान होते तेव्हा आका संग.
हे पण हे झाड कशाचं आहे?
काट्याचं हे मारायचं होतं.
शोचच आहे काय?
हा आलं असं ना का इकडून पण वाट होती ना. आणि हे उलट पण बारीकच्या बारीक बघ ना, घर बघ ना कसं आहे ते. जुने वाडेच खतरनाक होते पण होय.
जुने वाडे छान असते बघ ना. हे मोठं.
हम्म. पहा जुन्या वाड्यांचे दारं कसे होते, त्याला लोखंडाचं कसं मी पहिल्या माझ्या व्लॉगमध्ये दाखवलं होतं ना, जुन्या लोकांची कारागिरी म्हणजे कारागिरीच होती आणि एक वेगळंच हे होतं. आता ही कडी दरवाजा पहा किती मजबूत, आज किती दिवस झाले तरीसुद्धा त्यांच्या म्हणजे आपण आता ते बोलू पण शकत नाही. आणि हे पहा वरती डिझाईन ते लाकडामधूनच दगडालाच कसे ते गोलचक्र तयार केले आणि त्याच्या अंगच्याच देवळ्या आहेत, म्हणजे पंती वगैरे ठेवायला. आता ती पण पंती ठेवलेली आहे. अजून पण काही काही लोक राहतात त्याच्यामध्ये. म्हणजे
वाकुल्या वाकुल्या आपल्या
आणि इकडे ते पैसे आणि इकडे. मग तू माझ्याकडून आहे का त्यांच्याकडून?
काय तू
मी तुला तेवढे पैसे दिलेत ना.
अय्यो, मध्येच काय कोणत्या कलरचे कोणत्या कुठं गवत आहे.
अगं वेगळं असेल काहीतरी.
गाजर येतं.
गाजर इतकं मोठं लागलं वहिनी ते गाजर
कुठे
हा सीता मावशीला कसं येड्यात काढते त्या पोरी.
गेला?
वर येतात काय?
वहिनीचा मेंदू साधा आहे का गाजरामधला फरक कळतो का? वहिनी म्हणते हे लाल.
अगं अगं हे ऊन पडलंय म्हणून तसं झालंय मला.
हा आणि ऊन कुठं आहे?
हा, आता दिवसभर नव्हतं, दिवसभर नव्हतं का?
तुमच्या डोळे बिंगल्यात काय? जसं ते सूर्य बिंगवत आहे तसं.
दिवसभर नव्हतं का? दिवसभर नव्हतं का?